मंडळी, hastay na hasaylach pahije हा कार्यक्रम जरी आपल्यासाठी नवीन असला तरी हा जो कलाकार आहे हा आपल्यासाठी नवीन नाही आहे खरं तर. ह्याची कॉमेडी टायमिंग
75 वर्ष काम करतोय. <laughs>
खूप आनंद झाला आहे मला, कारण तू कळलं की जेव्हा तू या शोमध्ये येतोयस ओंकार, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसा आहेस?
मस्त मस्त. तुम्ही सगळे कसे आहात?
मी मजेत आहे. हा प्रश्न मला खूप दिवसांपासून विचारत होता, कारण का खूप बिझी आहेस <laughs> सध्या प्रमोशनमध्ये आणि मध्ये आजारीसुद्धा होतास मधला काळ आणि थोडासा. सो कसं चाललं आहे शूटिंग आणि काय तीच एनर्जी आहे, नवीन शो, नवीन प्रवास आणि नवीन ऊर्जा आहे, काय सांगशील?
हो, नवीन ऊर्जा, अर्थात नवीन ऊर्जा आहे, कारण नवीन संच, नवीन टीम, नवीन काहीतरी संकल्पना आणि कल्पना आहेत. म्हणजे निलेश सरांच्या डोक्यात काहीतरी होतंच की आपल्याला काहीतरी अर्थात विनोदी करायचं आहे, कारण आपण दिवसभराचा व्याप संपवल्यानंतर आपल्याला एक बूस्टर हवा असतो आणि आपले रसिक प्रेक्षक तेवढे निवडून आपलं मनोरंजन करून घेतात. तर त्यामुळे या सगळ्या बाजूने विचार करून सरांच्या डोक्यात काहीतरी होतंच, पण त्याचबरोबर आणखी काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या निमित्त होणार आहे आणि तो प्रयत्न मला मला माझा प्रयत्न वाटला आणि म्हणून मी लगेच सरांना म्हटलं की मला आवडेल या सगळ्यात सहभागी व्हायला.
आणि तुझं कॉमेडी टायमिंग आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे ओंकार, पण तुझे मित्र महाराष्ट्राची हास्य जत्रामधले ते सुद्धा कार्यक्रम बघतात, सोशल मीडियावर कमेंट करतात. ती एक फॅमिली ऑफ कॅमेरा तशीच आहे ना, त्यांना किती मिस करतोस?
मिस करतो म्हणजे आता ते कसं आपण एखाद्या समारंभात गेलो नाही की आपलं काय फॅमिलीचं आपलं काय काय काहीच बिघडत नाही, ते आहे तसंच आहे. आत्ता आत्ता या क्षणाला सुद्धा सकाळी गौरव मोरे शेजारीच फिल्मचं शूट करतो, तर आम्ही एकत्र खाऊ खाल्ला आणि आम्ही आलो, तर त्यामुळे ते सगळं जसं आहे तसंच आहे. म्हणजे इतकं काहीतरी छान एकत्र करत असताना आपण आपोआप आपल्या नकळत ते जोडले जातो आणि सगळ्यांशीच तसे संबंध आहेत. आणि ते संबंध म्हणजे मला जर कलाकार म्हणून आणि माणूस म्हणून जर मला जर काही कळतंय तर तीच एकमेव गोष्ट आहे की मला हेच माझं नुकसान नाही करायचं आहे. बाकी मला ठीक आहे, बाकी नाव, पैसा आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या चर्चेत येतात त्या म्हणजे जर तुम्ही माझे प्रेक्षक आहेत, म्हणजे तुम्हाला ओंकारचं तुम्हाला असं काही लाड आणि कौतुक वाटतं किंवा प्रेम वाटतं, तर तुम्हाला मी आत्ता एक विश्वास देतो की मला त्या गोष्टी खूप नंतर येतात. माझ्यासाठी ह्याच गोष्टी ज्या मला माझ्याबरोबर खूप काळ टिकून राहणार आहेत त्या गोष्टी मला महत्त्वाच्या वाटतात, ज्या माझ्याबरोबर आहेत आणि त्या कायम राहणार. म्हणजे मी आहेच त्या सगळ्याबरोबर.
आणि कलाकार म्हणून आपण स्वतःला किती एक्सप्लोअर करू शकतो ह्याच्याकडे आपण जास्त लक्ष देतो, कमेंट्स म्हणा किंवा ह्या सगळीकडे दुर्लक्ष करतो. पण मला थोडंसं
दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण ते अर्थात तोही अभ्यासाचा विषय आहे, पण खूप वेळ काढता येत नाही इतकंच. आता तुम्ही म्हटलं की बिझी आहे तर बिझी कशात, तर सॅटर्डे संडे माझं नाटकच आहे. आमची सगळी कलाकारांची, नवीन कलाकारांची जी बॅच आहे आणि भाऊ सर अर्थात जी आमची जुनी टीम आहे, महेश सर, राहुल दादा, राहुल भंडारे दादा, अशी सगळी जी टीम आहे ना, आम्ही खूप मजा करतो. बॅकस्टेजवाले वगैरे आम्ही म्हणजे आमचं तेच ठरलेलं नाटक आहे, 2 तासात तेच करायचं आहे. पण प्रेक्षकांचा एक वेगळा प्रतिसाद, रोज नव्याने बदलणारा, कधी एखादा पंच येतो नाही येतो, मग तो वर्क का नाही झाला, ह्याच्यावरती रोजची एक नवीन चर्चा. हे असं करत करत सॅटर्डे संडे माझा रोजचा एक नाटकाचा जातो. त्यानंतर मंडे ट्यूजडे, सोमवार मंगळवार मी इथे येऊन काहीतरी वेगळं करतोय आणि मग 3 दिवसात नाटक झालं असेल त्याची चर्चा किंवा येणाऱ्या आता पुढच्या सोमवारी कोणाला भेटायला मिळते आणि झालेले आपले एपिसोड किंवा बाकी आपल्या मित्रांची कामं, त्यांची कामं, की बाबा अपडेट, आता मी काहीतरी काम करतो तर मी अपडेट आहे ना, मी यांच्याबरोबर करू शकतो ना, असं काहीतरी एखाद, तर या सगळ्या गोष्टींचा अभ्यास इतकंच आहे ते.
आणि सेटवर मी जेव्हा आले तेव्हा मी तुला बघितलं की तू कोपऱ्यात जाऊन तुझी रिहर्सल करत होतास. म्हणजे एकटं एकटं तुझं चालू आहे की मी कुठे चुकायला नको, माझ्यामुळे स्किट कुठे थांबायला नको, रिहर्सल थांबायला नको, ही तुझी सवय किंवा ही रोजची रुटीन आहे तुझं सेटवर आल्यावर?
हां, हे माझं म्हणजे रोजचं, म्हणजे आता कसं की प्रत्येकाकडे असं वेगवेगळं काम आहे. आता माझं मी थोडा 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 स्लो आहे थोडा, कारण मला एखादी गोष्ट कळायला थोडा वेळ जातो, तर तो वेळ मी इतरांच्या वेळेत नाही घेऊ शकत. तर त्यामुळे मला जो माझा वेळ, बाकीचा वेळ आहे तो मला त्याच्यात घ्यावा लागतो. म्हणजे माझा एक स्क्रिप्ट असेल तर मला त्याच्या बाजूला मी माझं ते लिहून, कारण ते त्याच्या एक डायलॉगचं प्रत्येकाचं आपलं एक कन्स्ट्रक्शन असतं, तर ती विरामचिन्ह, ते ते चढ उतार हे सरांनी जसे सांगितले. आता कधी कधी सर असं होतं की सर सांगतात आणि फक्त आम्ही ते बोलून दाखवतो. म्हणजे निलेश सर त्या दिवशी तर माझ्याकडून त्यांनी पूर्ण पॅच एक खूप चांगलं मतदानाचं एक स्किट झालं, तर ते मला मी माझ्या पद्धतीने करत होतो, पण ते आणखी काहीतरी वेगळं होतं. तर ते मला फक्त सरांचं ऐकून मला कळत होतं आणि म्हणून सरांनी जसं सांगितलं तसं मी फक्त एक एक वाक्य त्यांना फॉलो केलं किंवा कॉपी केलं. तर हे जे चढ उतार आहेत ना ते आत्ताच मला समजून घ्यायचं आहे. तर हे सगळं वेगळं वेगळं मला, हां, ते वेगळं मला करायचं आहे. हां,
आम्ही एपिसोड बघणं खूप वेगळी गोष्ट आहे आणि रिहर्सल बघणं खूप वेगळी गोष्ट आहे, कारण का इम्प्रॉम्प्टू काय काय मध्ये मध्ये सुचत असतं आणि आपण फील करायचा जागा. पण मला थोडंसं मागे जायला आवडेल ओंकार, की ओंकार भोजनेची सुरुवात कशी झाली होती? एक मिमिक तुझ्यामध्ये टायमिंग आहे हे तुला केव्हा कळलं?
मला हे सगळं लक्षात आलं आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धांमध्ये. म्हणजे मी कॉलेजकडनं ज्यावेळेला पार्टिसिपेट केलं, DBJ college चिपळूणला, युवा महोत्सव म्हणून आपला मुंबई विद्यापीठाचा एक मोठा महोत्सव आहे जो दरवर्षी फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांसाठी होतो. त्यात वेगवेगळे प्रकार आहेत. मग त्यात म्हणजे अभिनय फक्त करायचा आहे तर मग आणखी कुठले कुठले प्रकार आहेत ते बघायला मिळतात. मग मोनो ॲक्ट आहे, एकपात्री अभिनय आहे, त्यात मिमिक्री आहे, एकांकिका आहे, स्किट आहे, असं माईम आहे, असे वेगवेगळे प्रकार खूप आधी म्हणजे स्टुडंट लेवलला आपल्याला ते बघता आले. त्यामुळे मग ती आवड तयार झाली आणि मग हळूहळू स्पर्धा करत असताना समोरच्यांकडनं कळायला लागलं की आपण करू शकतो. मग मी थोडं ट्राय करून बघायला लागलो आणि मग असे संधी मोठ्या मोठ्या मिळायला लागल्या. मग
मी सुद्धा कोकणाच्या असल्यामुळे मला एक अभिमान आहे की तू कोकणातला आहेस आणि कोकणचा सुपुत्र आहेस. पण जाता जाता ओंकार, तुझ्याकडनं तू दूर का हे गाणं आम्हाला सगळ्यांना ऐकायला, कमेंट्समध्ये मला तसं होतं की ओंकारला भेटलीस की हे गाणं प्लीज आम्हाला ऐक.
आता मी आता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांगेन की आत्ता ना, म्हणजे मला माफ करा, मी ते गाणं आत्ता का, कारण मी ते नाटकात म्हणतो ना, त्यामुळे मला आता ते, कारण ते आता एकच झालं गाणं, तर मी पण आता त्याला मोजकंच ठेवलं नाटकासाठी. आणि ते नाटकाची ते एक गोष्टीची एक मस्त गंमत आहे. आत्ता hastay na hasaylach pahijeच्या निमित्तानं आणखी काही काही गाणी, म्हणजे मी, स्नेहल, आम्ही रोहित दादा वगैरे, आम्ही असे काही काही बारीक बारीक ना असे काही काही असे प्रकार शोधून काढलेत, तर ते येतील. तर ते मला म्हणजे आपल्या सगळ्या प्रेक्षकांना त्यासाठी मी सांगेन की थोडी वाट बघा, पण आपल्याला आवडतील अशीच आणखी काही काही गाणी किंवा आणखी काही असे मजेशीर थोडे प्रकार आम्ही शोधलेत. ते वर्क झाले की लगेच आपल्या सेवेत हजर असतील. <laughs>
पण नेक्स्ट टाइम जेव्हा आपण इंटरव्ह्यू करू तेव्हा तू पक्का ते गाणं गाणंस. Thank you so much Onkar, आणि असाच आम्हाला हसवत राहा. आणि काय अपील करशील तुझ्या लाडक्या प्रेक्षकांना?
नाही, मी तेच आवाहन करेन आणि विनंती करेन की जिकडे कुठे आपले सगळे सगळे आपले कलाकार, आपले आपले म्हणून जे वाटतात ते सगळे कलाकार आपल्यासाठीच काही ना काही प्रयत्न करतात, धडपडतात. त्यांचा एक तोच भाबडा प्रयत्न आहे की आपल्या सगळ्यांचा दिवसभराचा जो व्याप आहे तो आपल्याला तासाभराच्या अवधीत का होईना पण तो विसरता यावा, आपल्याला एक थोडा निवांत वेळ मिळता येईल. तर त्यासाठीचा जो प्रयत्न आहे तो खरंच खूप मनापासून केला जातो आहे आणि त्यामुळे त्याला फक्त आपल्या सोबतीची, आपल्या आशीर्वादाची गरज आहे. कारण हा जो प्रवास एक आहे तो आपल्याला मिळून करावा लागेल. कलाकार म्हणजे आमच्यासारखे नवीन कलाकार कधीकधी अभ्यास नसल्यामुळे, अंदाज नसल्यामुळे, अनुभव नसल्यामुळे चुकू शकतात, धडपडू शकतात. पण त्याच वेळेला खरं तर आपल्या सगळ्यांची आम्हाला जास्त गरज आहे. म्हणजे पाठीवर जेव्हा तुम्ही शाबासकी देता त्यावेळेला आम्हाला बळ येतंच, पण आम्ही कधी धडपडलो पडलो तर तुम्ही हात धरून उचलणं, उभं करणं याची पण गरज आहे. आणि मला <laughs> नाही, सगळे आम्ही मजा करणार. तेच मला मगाशी म्हणून कोणीतरी विचारलं की थोडे नाराजी पण व्यक्त करतात, तर मला ती नाराजी घालवण्याची संधी पाहिजेच आहे, म्हणून तर मी वेगवेगळ्या गोष्टी धडपडतो, तर शोधतोय. आणि मला तो विश्वास आहे माझ्यावर, कारण तो विश्वास पुन्हा तुम्हीच मला दिला आहे, म्हणजे माझ्यासारख्या प्रत्येक कलाकाराला दिला आहे. तर तो फक्त टिकून राहू दे आणि बाकी सगळं एक बाजूला, मजा करा, धमाल करा, काळजी घ्या आणि धमाल करा. बाकी hastay na hasaylach pahije. शनिवार रविवार रात्री 9 वाजता colors marathi वाहिनीवर.
Thank you so much Onkar, all the very best मनापासून.
Thank you, thank you.